ओम नमो भगवते वासुदेवाय. ज्ञानदेव आणि एकनाथ. ज्ञानदेवांच्या संदर्भात एकनाथांचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. ज्ञानाचा एका आणि नाम्याचा तुका ही उक्ती प्रसिद्धच आहे. संत ज्ञानदेवांचा काळ इसवी सन बाराशे पंच्याहत्तर ते इसवी सन बाराशे शहाण्णव, तर एकनाथांचा काळ इसवी सन पंधराशे तेहतीस ते इसवी सन पंधराशे एकोणसाठ. वास्तविक दोघांच्या कालात जवळजवळ अडीचशे वर्षाचा फरक आहे. एकनाथांचा जन्म देशस्थ ऋग्वेदी कुटुंबात दक्षिण काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या पैठण क्षेत्री झाला. पैठणला दक्षिण काशी म्हणण्याचे कारण म्हणजे चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराण यांचा अभ्यास पैठण सोडून दक्षिणेत दुसरीकडे कुठे होत नव्हता. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी हे जे तुकाराम महाराज म्हणतात ते यथार्थ आहे. संत भानुदास हे एकनाथांचे पणजोबा. भानुदासांची बरीच अभंग रचना उपलब्ध आहे. यांचे महत्वाचं कार्य म्हणजे कृष्णदेवरायाने नेलेली पंढरपूरच्या पांडुरंगाची मूर्ती पुन्हा पंढरपूरला आणून स्थापित करणं. तुंगभद्रेच्या काठी विजयनगर उर्फ अनागोंदी येथे कृष्णदेवराय राजा राज्य करत होता. विजयनगरच्या इतिहासात पराक्रमी, करारी, तेजस्वी, विद्यावंत आणि धर्मनिष्ठ असा दुसरा राजा झाला नाही. शके चौदाशे तीस ते शके ते शके चौदाशे बावन्न म्हणजे इसवी सन पंधराशे आठ ते इसवी सन पंधराशे तीस हा याचा काळ. हा राजा पंढरीस गेला असता तेथील वारकऱ्यांचा कीर्तन सोहळा, त्यांचे विठ्ठलावरील प्रेम पाहून भारावून गेला. ती विठ्ठल मूर्ती आपल्या राजधानीस नेण्याचं त्यानं ठरवलं. त्याप्रमाणे तो ती मूर्ती घेऊनही गेला. तेथे त्याने देवाला सर्व भोग अर्पण केले, पण देवाला मात्र कडेकोट बंदोबस्तात ठेवलं. इकडे पंढरपुरात देवळात देव नाही म्हणून सर्व वारकरी उदास झाले आणि तिकडे भक्त नाहीत म्हणून पांडुरंगही उदास झाला. असंख्य भक्त नाराज झालेले पाहून भानुदासांनी त्या भक्तांना सांगितलं की मी विठ्ठलाला परत घेऊन येतो, तोपर्यंत तुम्ही येथेच नामघोष करत राहा. भानुदास विजयनगरला गेले. देवाच्या शोधार्थ राजवाड्याजवळ गेले. तेव्हा तेथील कुलपे आपोआप गळून पडली आणि क्षणार्धात भानुदास विठ्ठलासमोर उभे राहिले. प्रेमाश्रूंनी त्यांनी विठ्ठलाच्या पायावर अभिषेक केला. देवाला म्हणाले, भक्त भागवत सकळ पारुशले, निशब्द ते ठेले तुझ वीण, रखुमाई आई जालीसे उदास, कैसे पुंडलिकास मौन पडले. भानुदास म्हणे चाल आम्हा सवे, वाचा ऋण देवे आठवावे. भानुदासांनी कळवळ्याने केलेली विनंती ऐकून देवालाही प्रेमाचा पाझर फुटला. देवाच्या गळ्यातला नवरत्नहार भानुदासांच्या हातात आला आणि हा महाप्रसाद मानून भानुदास राजवाड्या बाहेर पडले.
सकाळी पुजाऱ्याला देवाच्या गळ्यातील नवरत्नहार दिसला नाही. सगळीकडे शोधाशोध सुरू झाली. तेव्हा तुंगभद्रेच्या तीरी निशंकपणे गात नाचत असलेले भानुदास शिपायांच्या दृष्टीला पडले. त्यांच्याकडे नवरत्न हारही सापडला. तेव्हा क्रुद्ध झालेल्या राजानं शिपायांना त्यांना सुळावर चढवण्याची आज्ञा केली. सुळापाशी नेताच भानुदास म्हणाले, भल तैसे पडो जड भारी, परी नामन सांडे निर्धारी, पतिव्रता जेवी प्राणेश्वरी, भानुदास म्हणे निर्धारी गा विठोबा. भानुदासांची एकनिष्ठ भक्ती पाहून देवालाही पाझर फुटला. त्या सुळाचं तात्काळ एका वृक्षात रूपांतर झालं. भानुदास चोर नसून एक भगवत भक्त आहेत हे राजाला कळून आलं. त्याने भानुदासांना विठ्ठल मूर्ती पंढरीस नेण्याची अनुमती दिली. भानुदास कार्तिकी एकादशीला विठ्ठल मूर्ती पंढरपुरास घेऊन आले. तेव्हा भक्तांनी देवाची रथातून मिरवणूक काढली. त्या दिवसाच्या स्मरणार्थ आजही पंढरपूरला कार्तिकी एकादशीला देवाची रथातून मिरवणूक काढली जाते. अशा या थोर वैष्णवाच्या कुळात एकनाथांचा जन्म झाला होता. त्यामुळेच आपल्याला हरिभक्तीचा छंद लागला असं एकनाथ अभिमानानं सांगतात. एकनाथ महाराजांच्या जन्मवेळी मूळ नक्षत्र होतं. त्यामुळे नाथांचा जन्म झाल्यावर काही कालावधीतच त्यांच्या आई वडिलांचा मृत्यू झाला. तेव्हा नातवाच्या सांगोपनाची जबाबदारी त्यांच्या आजोबांवर आली. नाथांची बुद्धी तीव्र होती. उपनयन संस्कार झाल्यावर त्यांचं वेदाध्ययन सुरू झालं. सर्व लौकिक विद्याभ्यास संपादन करून झाला, पण तेवढ्यानं त्यांचं समाधान होईना. एक दिवस शिवालयामध्ये एकटेच हरिगुण गात उदास बसले असता आकाशवाणी झाली की देवगडावर जनार्दन स्वामीकडे जा. आकाशवाणी ऐकताच ते तडक देवगडात जाण्यास निघाले. ते तिसऱ्या दिवशी तेथे येऊन पोचले व गुरुचरणी आपला देह अर्पण केला. सहा वर्ष त्यांनी तिथं गुरूंची सेवा केली. अविरत गुरुसेवा आणि साधना यामुळे त्यांना प्रत्यक्ष दत्तांनी दर्शन दिलं व हा भागवतावर अपूर्व ग्रंथ लिहिल असं दत्तांनी भाकीत सांगितलं. नंतरही नाथांची देवगिरीवर तपश्चर्या चालू होती. साधना पर्व पूर्ण झाल्यावर जनार्दन स्वामींनी त्यांना चतुश्लोकी भागवतावर टीका करण्यास सांगितलं. चार श्लोकांमध्ये आदिनारायणाने ब्रह्मदेवाला अध्यात्म रहस्य सांगितलं आहे. ब्रह्मदेवाने नारदांना, नारदाने व्यासांना आणि व्यासांनी बारा स्कंधात त्याचा विस्तार करून शुकाला सांगितलं व तेच रहस्य शुकाने परीक्षितीला सांगितलं. भागवत ग्रंथाचे बीज या चतुश्लोकीत आहे. भागवताचे सार असे हे चार श्लोक भागवताच्या दुसऱ्या सर्गातील नवव्या अध्यायात आलेले आहेत. त्या चार श्लोकांना चतुश्लोकी भागवत असं म्हणतात. परंतु त्या सर्व अध्यायावर नाथांनी आपले गुरु जनार्दन यांच्या आज्ञेनं एक हजार छत्तीस ओव्यांचा ग्रंथ लिहिला. तेच हे नाथांचं चतुश्लोकी भागवत.
नाथांनी लहान वयात लिहिलेला हा प्रथम ग्रंथ. एक हजारच्या आसपास याची ओवी संख्या आहे. नाथांनीही पुष्कळ ग्रंथरचना केली आहे. एकनाथी भागवत ही भागवताच्या अकराव्या स्कंधावरील टीका, भावार्थ रामायण, रुक्मिणी स्वयंवर, हस्तामलक, शुकाष्टक, स्वात्मसुख, आनंद लहरी, चिरंजीव पद, गीतासार, त्याशिवाय त्यांचे पाच हजारावर अभंग आहेत. ओवी संख्या सुमारे पंच्याहत्तर हजारच्या आसपास भरते. नाथांचं महत्वाचं कार्य म्हणजे ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत तयार करणं. एके दिवशी त्यांचा घसा दुखू लागला. त्यावर औषधोपचार झाले पण गुण येईना. तिसऱ्या दिवशी ज्ञानदेव त्यांच्या स्वप्नात आले. त्यांना म्हणाले, माझ्या मानेस अजान वृक्षाच्या मुळीचा गळफास बसलाय, तो तू स्वतः येऊन तो तू स्वतः येथे येऊन काढ, म्हणजे तुझा घसा बरा होईल. म्हणून समुदाय बरोबर घेऊन कीर्तन करीत नाथ शके पंधराशे पाच मध्ये आळंदीस आले. याविषयी नाथांचा अभंग प्रसिद्ध आहे. श्री ज्ञानदेवे येऊनी स्वप्नात सांगितली मात मज लागी, दिव्य तेजपुंज मदनाचा पुतळा परब्रह्म केवळ बोलत असे. अजान वृक्षाची मुळी कंठास लागली, येऊनी आळंदी काढी वेगे. ऐसे स्वप्न होता आलो अलंकापुरी, तव नदी माझारी देखिले द्वार. एका जनार्दनी पूर्वपुण्य फळले, श्री गुरु भेटले ज्ञानेश्वर. स्वप्नातील दृष्टांतानुसार नाथ आळंदीला आले. आळंदीला सिद्धेश्वराचं स्थान प्राचीन होतं. ते स्थान गर्द झाडीने वेढलेले होते. बरोबरच्या मंडळींना बाहेर बसवून नाथ समाधीस्थानाच्या शोधार्थ निघाले. दुरूनच त्यांना अजान वृक्ष दिसला. समाधीचं दार उघडून ते आत शिरले. तेथे त्यांना वज्रासन घालून बसलेले ज्ञानराज दिसले. त्यांचे दर्शन होताच एकनाथांनी त्यांचे पायी दंडवत घातले. तीन अहोरात्र त्यांना ज्ञानराजांचा सहवास लाभला असं केशवानी नाथचरित्रामध्ये लिहिलेलं आहे. अजान वृक्षाची मुळी मस्तकाला लागल्याचे निमित्त करून ज्ञानदेवांनी नाथांना प्रत्यक्ष दर्शन दिलं व ज्ञानेश्वरीचा लोकात प्रसार करण्याची आज्ञा केली. नाथ समाधीच्या बाहेर आल्यावर लोकांनी पूर्ववत समाधीस्थानावर दगड रचून टाकले. पैठणला परतल्यावर नाथांनी ज्ञानेश्वरीच्या संशोधनाचं कार्य हाती घेतलं. लोकांच्या व पाठकांच्या चुकीमुळे काही अशुद्ध व अबद्ध पाठ त्यात घुसडले गेलेले होते, ते त्यांनी काढून टाकले व ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत वाचकांच्या हाती दिली. नाथांना ज्ञानदेवांचं दर्शन शके पंधराशे पाच मध्ये ज्येष्ठात झालं आणि ज्ञानेश्वरी संशोधनाचं काम शके पंधराशे सहा मध्ये तारण नाम संवत्सरी संपलं. ज्ञानेश्वरीच्या शेवटी त्यांनी हा ज्ञानेश्वरी शुद्धीकरणाचा काळ नोंदवलेला आहे. तो ग्रंथ मूळचा अतिशय शुद्ध असून लोकांच्या पाठभेदामुळे अशुद्ध झाला होता. तो संशोधित करून आपण ही प्रत तयार केली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आज आपण वाचतो ती एकनाथाने तयार केलेली ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत. भाद्रपद वद्य षष्ठीला हे काम पूर्ण झालं म्हणून तो दिवस ज्ञानेश्वरी जयंती म्हणून मानण्यात येतो. ज्ञानदेवांच्या वाङ्मयाची छाप त्यांच्या लिखाणावर पण दिसून येते. ज्ञानदेवांचे तत्वज्ञान, माया, चिद्विलासवाद, गुरुभक्ती याविषयी काही ओव्यांमध्ये त्यांचं साम्य दिसून येतं.
ज्ञानेश्वरीशी साम्य दाखवणाऱ्या अशा काही ओव्या पाहिल्यावर त्याची खात्रीच पटते. चतुश्लोकी भागवतात खालील ओव्या आलेल्या आहेत. त्यावरून ज्ञानेश्वरीतील ओव्यांशी त्यांचं साम्य दिसून येतं. हृदया हृदया एक झाले, ये हृदयीचे ते हृदयी घातले, या परीन बोलता बोले पूर्णत्व दिधले प्रजापतीसी. जेवी दीपे दीप लाविला, तेथे न कळे वडील धाकुला, तेवी चिद्रूपे समत्वा आला, हरिरूप झाला प्रजापती. परिस लोहाचे करी सुवर्ण, परी लोहाचा परिस नव्हे जाण, श्री जनार्दनाचे चरण मी पाषांडाची पूर्ण, तो मज परिस केला. जे जे श्रेष्ठ आचरती ते ते कर्म इतर करीती, या लागी यम नियम प्रजापती, आचरे अनहंकृती लोकसंग्रहार्थ. चतुश्लोकी भागवताप्रमाणे एकनाथी भागवतातही आपल्याला अशी साम्यस्थळं दिसून येतात. त्यामुळेच ज्ञानाचा एका अशी उक्ती रूढ झालेली आहे.